भाजपला त्याच्या मित्रपक्षांची मदत कमी आणि मनस्तापच जास्त होतंय असं चित्र सध्या दिसून येतंय. विरोधक सत्ताधाऱ्यांना नेहमीच कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करतायत. कोणी कुठलं गैरकृत्य केलं, कुठे काही मोठा गुन्हा घडला किंवा नागरिकांच्या इतर काही समस्यांवर विरोधक सत्ताधाऱ्यांची कोंडी करण्याच्या प्रयत्नात असतात. पण आता सत्ताधाऱ्यांना धारेवर धरण्यासाठी विरोधकांना कोणत्याही बाहेरील समस्येची गरज उरली नाहीये, कारण सत्तेतीलच काही नेते विरोधकांना ही संधी देत आहेत. परिणामी आपल्या स्वकीयांमुळे सत्ताधारी अडचणीत सापडलेत. म्हणूनच महायुतीतील असे कोणते नेते आहेत ज्यांच्यामुळे सध्या महायुती सरकार अडचणीत आले, ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिस आणि तुम्ही पाहताय ऑनलाईन नेता. ये दुःख का है खतम नहीं होता बे, अशी परिस्थिती सध्या महायुती आणि त्यातल्या त्यात भाजपाची झाली. कारण सत्ता स्थापन करण्यासाठी भाजपाने ज्या मित्रपक्षांना जवळ केलं त्याच मित्रपक्षांमुळे आता सत्ता जाण्याची वेळ यायचं बाकी राहिले. विरोधकांना सत्ताधाऱ्यांवर टीका करता यावी, त्यांना सत्ताधाऱ्यांवर टीका करण्यासाठी नवीन मुद्दे मिळावेत याची पुरेपूर सोय सत्तेतीलच काही नेते घेत आहेत, खास करून मंत्री. त्यात पहिले आहेत Dhananjay Munde. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते आणि राज्याच्या राजकारणातील एक मोठं नाव असलेले नेते म्हणजे Dhananjay Munde. निवडणुकीच्या काळात धनंजय मुंडेंनी अगदी जोर लावून प्रचार केला, स्वतः निवडून आले, महायुतीला बहुमत मिळालं, सरकार स्थापन सुद्धा झालं. पण सरकार स्थापन झाल्यानंतर चर्चेत आलेल्या संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडेंचा निकटवर्तीय Valmik कराडचं नाव आलं आणि मुंडेंचे जसे काही ग्रहच फिरले. तरीही महायुतीने त्यांना मंत्रिपद दिलं. पण संतोष देशमुख प्रकरणाची वाढती गंभीरता, सोबतच विरोधक व जनतेचा वाढता दबाव या सगळ्यांमुळे मुंडेंनी अखेर मंत्रिपदाचा राजीनामा दिला. पण तोपर्यंत मुंडे व महायुती यांच्यावर विरोधकांनी होलसेलमध्ये टीका केली. शिवाय मधल्या काही काळात मुंडेंनी कृषी मंत्री असताना भ्रष्टाचार केल्याचे आरोप देखील झाले होते. यासोबतच अधूनमधून करुणा मुंडेंचं प्रकरण डोकं वर काढत असतं, त्यामुळे विरोधकांना टीका करण्याची आयती संधी मिळते. धनुभाऊंच्या या प्रकरणांमुळे Ajit Pawar तर गोत्यात आलेच, पण त्यासोबतच महायुती सरकारवर सुद्धा भरमसाठ टीका झाली. पुढचे आहेत Sanjay Gaikwad. Sanjay Gaikwad यांनी काहीच दिवसांपूर्वी आमदार निवासातील कॅन्टीनमधील कर्मचाऱ्याला बेदम मारहाण केली होती. टॉवेल व बनियानवर असणाऱ्या गायकवाडांनी त्या कर्मचाऱ्याला चांगलंच मारलं होतं, ज्याचे व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाले होते. पावसाळी अधिवेशन सुरू असताना हा सगळा प्रकार घडल्याने याचे सभागृहात पडसाद उमटले आणि विरोधकांनी याचाच फायदा उचलत सरकारला प्रश्न विचारले. तसेच संजय गायकवाडांवर कारवाई करण्याची सुद्धा मागणी केली. तर यावर बोलताना मी या प्रकरणाची माहिती घेतली आहे, असं वर्तन योग्य नाही. तिथून माहिती आली की भाजीला वास येत होता, परंतु लोकप्रतिनिधींनी मारहाण करणे योग्य नाही. अशा मारहाणीमुळे लोकांमध्ये चुकीचा संदेश जातो, त्यामुळे सभापती यांनी याबाबत काय कारवाई करता येईल याचा निर्णय घ्यावा असं म्हणत फडणवीसांनी सारवासारव केली खरी, पण शेवटी यामुळे सरकारवर झालेली टीका काही कमी झाली नाही. तिसरे आहेत Manikrao Kokate. शेतकऱ्यांविषयीची वादग्रस्त वक्तव्य, कोर्टाचं प्रकरण यामुळे कोकाटे सुद्धा अनेकांच्या निशाण्यावर आले होते. एका जमिनीच्या प्रकरणात कोर्टाने त्यांना दोन वर्षाची शिक्षा सुनावल्यानंतर विरोधकांनी त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली होती. एवढंच काय तर त्यांची आमदारकी रद्द केली जाणार का हा प्रश्न सुद्धा विचारला होता. पण महायुतीने त्यांचा राजीनामा काही घेतला नाही. त्यानंतर महायुती सरकारवर विरोधकांनी अजूनच टीका केली. दरम्यान सध्या त्यांचं कोर्ट कचेरीचं प्रकरण शांत झालं असलं तरी मंत्रिपदावर विराजमान असलेले कोकाटे अधूनमधून त्यांच्या वक्तव्यांमुळे स्वतः सोबतच महायुतीला सुद्धा अडचणीत आणत असतात. चौथे आहेत Sanjay Shirsat. काही महिन्यांपूर्वी Sanjay Shirsat त्यांच्या मुलीच्या एका व्हिडिओमुळे अडचणीत सापडले. काही दिवसांपूर्वी त्यांच्या मुलावर झालेल्या कथित आरोपांमुळे आणि हॉटेल प्रकरणामुळे ते अडचणीत आले आणि आता ते स्वतःच्याच एका व्हिडिओमुळे अडचणीत आलेत आणि त्यांच्यासोबतच शिंदे गट आणि महायुती सरकार सुद्धा. दरम्यान सध्या संजय शिरसाटांचा म्हणून जो व्हिडिओ व्हायरल होतोय त्यात दिसणारे शिरसाट, बाजूला असलेली बॅग या सगळ्यांमुळे विरोधक शिरसाट आणि महायुती सरकारवर तुटून पडलेत. तर या सगळ्यांवर स्पष्टीकरण देत असताना पहिलं शिरसाटांनी व्हिडिओत दिसणारी बॅग पैशांची नसून कपड्यांची असल्याचं सांगितलं. नंतर तो व्हिडिओच मॉर्फ केल्याचा दावा केला. त्यामुळे शिरसाट थोडेसे गोंधळलेले दिसले. याचा फायदा घेत विरोधकांनी अतिशय आक्रमकपणे संजय शिरसाटांवर टीका केली. तर पुढचे आहेत Bharat Gogawale. पालकमंत्री पदावरून Sunil Tatkare आणि राष्ट्रवादीवर तोंडसुख घेत Bharat Gogawale महायुतीत तेढ निर्माण केली होती. पण हे सगळं एवढ्यावरच थांबत नाही, तर मध्यंतरी Bharat Gogawale काळ्या जादूचे प्रयोग केल्याचे आरोप झाले. त्याचे काही व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाले होते. Vasant More आणि Suraj Chavan यांनी Bharat Gogawale हे आरोप केले होते. तर यासोबतच सध्या चालू असलेल्या पावसाळी अधिवेशनातील Bharat Gogawale एक व्हिडिओ व्हायरल झाला, ज्यात ते तंबाखू खात असल्याचा दावा करण्यात आला होता. एकूणच पाहता पालकमंत्री पदाचा तिढा, राष्ट्रवादी सोबतचे वाद, काळ्या जादूचे प्रयोग केल्याचे आरोप आणि आता हा विधानसभेतील व्हिडिओ, या सगळ्यांमुळे Bharat Gogawale स्वतः सोबतच Eknath Shinde आणि पर्यायाने महायुतीला सुद्धा गोत्यात आणले. तर सत्तेतील या नेत्यांमुळे विरोधकांनी सरकारवर आरोप करण्याची संधी अजिबात सोडली नाहीये. चड्डी बनियान गँग म्हणत विरोधकांनी सरकारवर चांगलाच निशाणा साधलाय. आता फक्त याच नेत्यांमुळे सरकार अडचणीत आलंय असं नाही, यासोबतच गुलमोहर रेस्ट हाऊस, एकशे दोन नंबरची खोली, कोट्यावधींची कॅश आणि अर्जुन खोतकरांचा पीए यांच्या भोवती फिरणारं अर्जुन खोतकरांचं धुळे कॅश प्रकरण, संदीपान भुमरेंच्या ड्रायव्हरला भेट म्हणून मिळालेल्या दीडशे कोटी रुपयांच्या जमिनीचं प्रकरण, यामुळे सुद्धा महायुती अडचणीत आली आहे. तसेच बाकीच्या काही नेत्यांमुळे सरकारला छोट्या मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोच, पण या नेत्यांमुळे सरकारला थोडासा जास्त त्रास सहन करावा लागतोय एवढंच. बाकी याबद्दल जरा नीट विचार केला तर महायुतीला अडचणीत आणणारे हे सगळे नेते अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आणि शिंदेच्या शिवसेनेचे आहेत. त्यामुळे सत्ता स्थापन करण्यासाठी भाजपाने ज्या मित्रपक्षांना जवळ केलं त्याच मित्रपक्षांमुळे आता भाजपाला रोज अडचणींचा सामना करावा लागतोय. त्यामुळे मित्रपक्षांची मदत व्हायची सोडून भाजपाला त्यांचा त्रासच जास्त होताना दिसतोय.
अशा स्थितीत भाजपा मित्रपक्षांमुळे होणारा हा त्रास असाच सहन करणार का? हा त्रास कमी करण्यासाठी काही पावलं उचलणार का? हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर यावर तुमचं मत काय? तुम्हाला काय वाटतं? भाजपला दोन मित्रपक्ष सोबत घेणं भारी पडतंय का? आणि मित्रपक्षातील नेत्यांच्या या कारनाम्यांचा महायुती सरकारवर काय परिणाम होणार आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि सोबतच ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.